सुरुवातीलाच अर्थात पहिली ब्रेकिंग बातमी, काल पूल दुर्घटना घडली आणि आज सकाळी साडेसात वाजता घटनास्थळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत ते भेट देणार आहेत. काल जी पूल दुर्घटना घडली त्यात कित्येक जणांना आपला जीव गमवावा लागला, कित्येक जण जखमी झाले. महापालिकेचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा समोर आला आणि त्यानंतर आता मुख्यमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. मुख्यमंत्र्यांकडून मृताच्या नातेवाईकांना आता मदत देखील जाहीर करण्यात आलेली आहे. कोसळलेल्या पुलाची मुख्यमंत्री आज साडेसात वाजता सकाळी घटनास्थळी जाऊन पाहणी करणार आहेत. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी आनंद पांडे यांच्यासह. आनंद, काय अपडेट द्याल? मुख्यमंत्री कधी येणार आहेत? काल पूल दुर्घटना झाली आणि आज सकाळी मुख्यमंत्री भेट देत आहेत.
हो, नक्कीच वृषाली, सकाळपासून काल एक दुर्घटना घडली होती सीएसटी railway स्टेशन जवळ आणि बीएमसी ऑफिस जवळ जे आहे ते एक पादचारी ब्रिज होता, ते कोसळला. त्याच्यामध्ये सहा लोकांची दुर्दैवी मृत्यू झाली आणि बत्तीस लोक जे आहेत ते गंभीर स्वरूपात जखमी झाले होते. त्यांना त्यांचा उपचार सध्या हॉस्पिटलमध्ये सुरू आहे. आणि देवेंद्र फडणवीस जे होते कालच ते त्यांना त्यांना मदत घोषणा केलेली होते. आज जे साडेसात वाजता जे आहेत ते सीएसटी railway स्टेशन जवळ ज्या ब्रिज कोसळला आहे तिथे व्हिजिट देणार आहे आणि ते पाहणी करणार आहे की कशा प्रकारची हा दुर्घटना घडलेली आहे आणि कोणाची चूक आहे. त्याच्यानंतर ते कारवाईचे आदेश पण देणार आहेत.
निश्चितच आनंद, काल ही दुर्घटना घडली परंतु जबाबदारी मात्र अजून कोणी स्वीकारलेली नाहीये.
जर वृषाली बघायला गेला तर हे ब्रिज जे आहे ते रोडच्या मध्ये आहे, मध्ये कोसळलेला आहे आणि railway railway अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की हा ब्रिज आमचा नाही आहे आणि बीएमसीचा आहे. फक्त हा railway मध्ये येण्या जाण्यासाठी लोकांसाठी हा ब्रिज आहे आणि ते जे पैसे आहे हे ब्रिजचा आयोजित झाला होता आणि पैसे आतापर्यंत जे आहेत ते फंड भेटला नाही, त्याच्यामुळे जे आहेत ह्याच्या काम पूर्ण झालं नाही आणि त्याच्यामध्ये हा मोठी दुर्घटना घडलेली आहे. त्याच्यामध्ये सहा लोकांची दुर्दैवी मृत्यू झालेली आहे.
निश्चितच धन्यवाद आनंद, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. काल संध्याकाळी साडेसातच्या सुमारास ही दुर्घटना घडली आणि ही जी दृश्य पाहतोय ती आताची आपण दृश्य पाहतोय कशा प्रकारे हा रस्ता जो आहे तो बंद केला गेला आणि पुलाचा किती मोठा भाग कोसळलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी आता चौकशीचे आदेश दिलेत. नेमकी चूक कोणाची याचा आता पुढील तपास सुरू आहे. सहा जणांचा या दुर्घटनेत मृत्यू झालाय तर तब्बल बत्तीस जण जखमी झालेली आहेत. मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्र्यांनी मदत देखील जाहीर केलेली आहे. काल ही दुर्घटना खरंच मुंबईकरांच्या जिव्हारी लागलेली आहे, कारण एल्फिन्स्टन पुलाची दुर्घटना झाली, त्यानंतर अंधेरी पुलाची दुर्घटना झाली आणि आता आता सीएसटीएम जवळ या पुलाची दुर्घटना. दोन दृश्य आपण पाहतोय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.